नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव. माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने चवळीच्या दाण्यांची चटणी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. चवळीचे दाणे याची चटणी करायला लागणारं साहित्य सांगते. इथे मी हे चवळीचे दाणे घेतले आहे. याची साल काढून याला चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे. चार पाच पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं. छान असे कोवळे शेंगांचे दाणे काढून घ्यायचे. दोन टमाटर, मिरच्या आणि लसूण एवढं साहित्य आपल्याला पाहिजे. आता आपण पुढे कृतीकडे वळूया. इथे आपण गॅसवरती आपण टमाटर भाजून घेऊया. हे बघा, टमाटरला तुम्ही चाकूनी असे खाचे करून घ्या काप, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित ते शिजल्या जातात. दोन्ही टमाटर व्यवस्थित आपण भाजून घेऊ आता गॅसवरती. असे काप केले की छान आतपर्यंत जातात. इकडे छान हे आपण कमी फ्लेमवरती भाजायचे, म्हणजे हे आपले टमाटर व्यवस्थित होतात. इथे टमाटर व्यवस्थित आपले भाजले गेले बघा. दोन्ही टमाटर छान त्याचे साल निघत आहे, म्हणजे आपले हे व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता यांना आपण काढून घेऊया. इथे मी एक पॅन गरम करून घेतला आहे. याच्यात आपल्या हिरव्या मिरच्या आणि लसूण हे भाजून घेऊया आपण. यांना आता व्यवस्थित भाजून घ्यायचे. ही चटणी खूप स्वादिष्ट होते. रोजची भाजी करण्याऐवजी ह्या प्रकारे त्या दाण्यांची चटणी केली की खूप भारी वाटते, खायलाही रुचकर असते आणि बनवायलाही सोपी असते. आता ह्या मिरच्या आणि आपण हे लसूण व्यवस्थित भाजून घेऊ कमी फ्लेमवरती. थोड्याशा झाल्या की याच्यामध्ये आपण थोडं जिरं टाकून घेऊया. जीर भाजलेलं जिरं खूप छान स्वाद येतो. याला छान आता सगळं भाजून घेऊया एकजीव. फ्लेम कमी ठेवायची, कारण की ते व्यवस्थित भाजले गेले पाहिजे.
मिरची आणि लसूण व्यवस्थित झालं की याला पण काढून घेऊया. सेम पॅनमध्ये आपण आपले दाणे भाजायला टाकूया. हे दाणे एकदम कमी फ्लेमवरती छान आतपर्यंत भाजल्या जाते अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे. त्याला बिलकुल कच्चं ठेवायचं नाही, कारण की मग बरोबर भाजले नाही गेले तर त्याचा स्वाद चांगला येणार नाही. म्हणून आता हे दाणे कमी फ्लेमवरती आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. ते आपण पाहूया, दाणे व्यवस्थित आता आपले भाजले गेले. बघा, याचा रंग पण चेंज झाला आहे आणि हे भाजले आहेत व्यवस्थित. हे बघा, छान मोडले आहेत, म्हणजे आता हे भाजले आहेत. आता यांना आपण काढून घेऊया. आता इथे आपले हे दाणे आपण थंड थोडं थंड करून घेऊया. तोपर्यंत आपले भाजलेले टमाटर याची मी साल काढून घेतली आहे, हे असे, आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे हे जो काळपटपणा असतो की नाही, हे हे आपल्या खाण्यात येत नाही. हे धुवून झालं की टमाटर, मिरची आणि याचं आपण वाटण करून घेऊया. टमाटर याचे छान काप करून घेऊया. तुम्ही ही चटणी मिक्सरमध्ये पण करू शकता, पण मी हे खणात करते, कारण की ह्याच्याने याचा स्वाद खूप छान येतो. तुम्ही पण जर तुमच्याकडे खलबत्ता असेल किंवा खण असेल तर त्याच्यामध्ये ही करून बघा. आता याला व्यवस्थित आपण ठेचून घ्यायचं. टमाटर आणि मिरची व्यवस्थित एकजीवपर्यंत चांगलं याला बारीक ठेच करून घ्यायचा. इथे व्यवस्थित आपलं बारीक झालेलं आहे. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता सेम खणामध्ये आपण दाणे पण आता करून घेऊया. तुम्ही पटकन म्हणजे घाईमध्ये करत असाल तर मग हे मिक्सरमध्ये करू शकता, पण तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही नक्की ह्या प्रकारे करून बघा. खणामध्ये खूप छान होते.
आता याला पण छान आपण हे थोडं गरम राहते तेव्हाच याला आपण ठेचून घ्यायचं, म्हणजे हे लवकर बारीक होते. याला खूप बारीक नाही करायचं, फक्त असं आदड दादड करायचे. हे असं थोडं आदड दादड व्यवस्थित झालं की याच्यामध्ये आपण हे आपलं वाटण टाकून घेऊया. आणि याला पण याच्यासोबत छान एकजीव वाटून घ्यायचं. ही एवढी टेस्टी बनते. बस थोडंसं याला आपल्याला वाटायचं कष्ट आहे, पण काहीतरी रुचकर खायचं असलं तर त्याला थोडीशी मेहनत घ्यायची. आता ह्याला व्यवस्थित आपण सगळं एकजीव करून घेऊया. हे चटणी माझी वाटून झाली आहे. एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं. सेम पॅनमध्ये तेल गरम करा. त्याच्यानंतर तेल व्यवस्थित तापलं की आपण ही चटणी टाकून द्यायची. एवढा छान वास येतोय, एक नंबर वाटत आहे. ह्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. बघा, चटणी व्यवस्थित आपण तेलावर परतून घ्यायची. याला थोडा वेळ झाकण लावून सगळे जिन्नस एकजीव होतपर्यंत थोडंसं शिजवून घ्यायचं. करून बघूया. बघा, आपली चटणीमध्ये आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर भरपूर वापरा, खूप छान टेस्ट येतो त्याच्या याच्यामध्ये. कोथिंबीरला पण आपण छान मिक्स करून घेऊया. हे बघा, चटणी रेडी आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपली चटणी एकदम रेडी आहे. तुम्ही याला भाकरी, चपाती कशाही सोबत मस्त एन्जॉय करू शकता. गरमा तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.